माणूस पैसा सुद्धा कमावून मिळवू शकत नाही, जी मला माझ्या नशिबाने आज इथे मिळाली. माझ्या महिला भगिनी असतील, अतिशय जीवाला जीव देणारी माणसं मी माझ्या आयुष्यात कमवली. खरं तर आज हे निमित्त मिळतंय. जनसेवा ही ईश्वर सेवेपेक्षा कमी नाही आणि हे निमित्त मला मिळते तुमची सेवा करण्याचं. संधी मिळो किंवा न मिळो, हे लांडे कुटुंब नेहमीच तुमच्या सेवेमध्ये तत्पर असतं. पण तुमचा पाठिंबा बघून खरंच मला आता ऊर्जा लागली की कधी निवडणूक होते आणि कधी मी कामाला लागते जोमाने. खरं तर माझ्या माय भगिनींच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दलचा जो विश्वास आहे ना, हे विश्वास मला एक ऊर्जा देते, ताकद देते. ही पैशाने जमवलेली गर्दी नाहीये, ही वर्षानुवर्षे जपलेली नाती आहेत, ही विश्वासाची नाती आहेत. आणि आज इथे तुम्ही सर्वांनी उपस्थित राहून हे दाखवून दिलं की जात बीत काही नसतं, फक्त असतं ते फक्त एक सर्व धर्म समभाव जगणारी माणसं, जे आपण एका रक्ताची आहोत. आणि जेव्हा आपल्या माणसावर, आपल्या माणसासाठी आपल्याला झगडायचं असतं तेव्हा आपण सगळे उभे राहतो. त्यासाठी मी सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करते.